2 किलो आवळे घेतले होते मस्तपैकी अशा गुळाच्या पाकामध्ये बनवण्यासाठी. तर आधी तर आवळे ना मस्तपैकी इथं आहे ना पाण्यामध्ये धुवून घेतले मी. पातेलीमध्ये हे गाळणी मावते का ते बघते आणि आता ह्याच गाळणीमध्ये ते आवळे धुतलेले काढून घेते मी. आणि दारावरच आलेला होता, छान मस्त दिसले, हिरवेगार आवळे होते, तर त्यासाठी घेतले मी. रात्रीचा आला होता तो, घेऊन ठेवून दिले. मग आता सकाळी उठल्या उठल्या पहिले सर्व काही आवरून घेतलं मी, आंघोळ वगैरे, झाडझूड, सडा रांगोळी. नंतर म्हटलं चला त्या आवळ्यांच्या मागे लागूया, नाहीतर खराब होऊन जातील, पडून पडून ना खराब होऊन जातात त्या. त्यासाठी म्हटलं पहिले आवडेच करून घेते, नंतर मग बाकीचे दुसरे कामं. तर बघा, इथं आहे ना गाळणीमध्ये मी आवडे काढून घेतले. आता इथं त्याच पातेलीमध्ये म्हणजे ना खराब होईल म्हणून ते जडलेलंच पातेलं मी आहे ना इथं ठेवून दिलेलं आहे. ते चुलीवर ठेवून ठेवून असं होऊन गेलेलं आहे ते. तर आता आहे ना हे आवडे ना मी इथं चाळणीमध्ये ठेवून दिले. आता यांना आहे ना झाकून द्यायचे, म्हणजे वाफेवरच करायचे. वाफेमध्ये आहे ना हे 20 मिनटामध्ये आपले आवडे मस्तपैकी असे निघून जातात, पूर्ण असे मस्त होऊन जातात. तर इथं आहे ना आता दूध तापवण्यासाठी काढलं मी. आता आणले राकेशने आणि तेल संपून गेलं होतं म्हणून चालपुरता ही पाऊच आणले. आणि हे राशाच्या गाडीचं रिमोट आहे हे, ते घेते ती खेळायला, पण टोचलं बिचलं जाईल डोळ्याला म्हणून मी तिच्याकडनं घेऊन घेतलं. नंतर पोहा संपला होता, पोह्याचं पाकिट. आणि बघा, 2 किलो आवळ्यांना हा 2 किलो गूळ मी इथं घेतलेला आहे. हे बघा, 2 किलो म्हणजे 1 किलो आवळे राहिले तर 1 किलो गूळ, 2 किलो राहिले तर मग 2 किलो गूळ लागतो आवळ्यांना. साखरमध्येच बनवणार होते मी, पण कसं कोणाकोणाला शुगर असते ना, त्यासाठी मग गुळाचं काय होत नाही, थोडं बहुत खाल्लं तर, म्हणून गूळ चांगला असतो, पण साखरपेक्षा गूळ चांगला असतो. तर बघा, आपले आवळे ना छान मस्त असे वाफले गेलेले आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण असं कडी कडी मोकळी होऊन जाते 20 मिनटामध्ये. असे आपले आवळे ना पूर्णपणे असं वाफले जातात. तर आता मी ही गाळणी ना खाली उतरवून घेते. हे बघा, दाखवते तुम्हाला मी जवळून. बघा, पूर्ण मस्त असे मोकळे मोकळे होऊन गेलेले आहे. गरम आहे ना म्हणून हात लावत नाही आहे, तुम्हाला आहे ना चिमट्याच्या साहाय्याने दाखवते मी. हे बघा, अशा कड्या कड्या मोकळ्या होऊन जातात आणि आपल्याला काढायला काहीसुद्धा वेळ लागत नाही. हा पण बघा, बघा पूर्ण असे मस्त मोकळे मोकळे होऊन जातात. आणि तुमच्या घरात जर लहान पोरं असतील ना तर तुम्ही नक्कीच गुळामध्येच बनवा, कारण साखरेचा आहे ना खोकला पण लागू शकतो, गुळाचं काहीसुद्धा होत नाही आणि खायला पण चव वाढते गुळाची. आणि गुळ छान राहतो शरीरासाठी, म्हणून गुळामध्येच बनवा, बाकी तुमची मर्जी. तर बघा, असं तोडून दाखवते मी. हे बघा, अशा कड्या कड्या मोकळ्या होऊन जातात. आता गार झाल्यावरच मी यांना हे करणार आहे. आता मी आहे ना ही गाळणी उतरवून घेते. आता बघा, ताटा परातीमध्ये काढून घेते मी हे सर्व काही आवडे.
हे बघा, इथं ठेवले. आता थोडे गार झाले, मग आता परातीमध्ये टाकून घेतलेले आहे मी. हे बघा, पूर्ण असे मस्त मोकळे होऊन जातात. पुढे बघाच तुम्ही रेसिपी. चला, हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. गूळ दाखवला तुम्हाला, आवडे पण आता मोकळे करून घेते मी. बघा, इथं म्हटलं मस्तपैकी असं बाहेर ओट्यावर बसलेली आहे मी. घरामध्ये पण आहे ना आता ऊन पडायला लागलं तर खूपच गरम होतं. चला म्हटलं आता ओट्यावर आहे ना मस्तपैकी काढून घेऊया. तर आवडे सर्व काय असे मोकळे मोकळे करून घेतलेले आहे मी. तुम्हाला दाखवते मी परत जवळून. हे बघा, अशा प्रकारे ना सर्व काही आवडे मस्त मोकळे मोकळे पटकन होऊन जातात. आणि आपल्याला सर्व काय असे मोकळेच करून घ्यायचे. हे बघा, अजून एक तुम्हाला काढून दाखवते. आणि असेच सर्व आवडे मी ना असेच मस्तपैकी कड्या कड्या मोकळ्या करून घेणार आहे अशा प्रकारे. आता बघा, सर्व काही आवडे माझे इथं मोकळे करून झालेले आहे. आता आपले आवडे ना गुळाच्या पाकामध्ये टाकण्यासाठी तयार झालेत, मस्त वाफून गेलेले. आणि तुम्ही आहे ना ते खारट केले ना तरीसुद्धा चालतं. ती रेसिपी पण तुम्हाला दाखवणार आहे मी, पण आता ही गुळाची रेसिपी तुम्हाला दाखवते मी. तर आता याच्यामध्ये ना आपण गूळ टाकून घेऊया. 2 किलो गूळ आहे ना मी पूर्णपणे फोडून घेतलेला आहे. आणि बघा, आता इथं टाकून दिलेला आहे तो. आता याला आहे ना आपण मिक्स करून घेऊया. आणि असं तगारी धरून जसं खाली वर खाली वर करून घ्यायचं आहे, कारण की आवडे आहे ना छान शिजलेले आहे ना, मग ते असं दाबले जाणार नाही. आपण उन्हतलीने किंवा कसाने केले ना तर त्याच्यासाठी असे करून घ्यायचे. बघा, असं खालवर खालवर करून झाकण झाकून द्यायचं, म्हणजे गुळाचं आपोआप पाणी होऊन जातं. आणि आपल्याला हे आवडे ना आता 3 दिवस मुरण्यासाठी ठेवायचे या गुळाच्या पाकामध्ये. पाक नाही केलेला आपण, गूळ टाकलेला आहे, पण त्याचं पाणी होऊन जातं. हे बघा, अशा प्रकारे आता आपल्याला आहे ना इथं झाकण ठेवायचं आहे. आता इथं झाकण ठेवूया. त्यानंतर ना आता बघा एक दिवस, आता दुसरा दिवस झाला, मी तुम्हाला दाखवते. बघा, हे असे झाले दुसऱ्या दिवशी.
तो एक दिवस गेला पूर्ण, हा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी असे झाले बघा मस्तपैकी. चाळून घ्यायचं आहे, चाळून चुडून परत झाकून द्यायचं. हे बघा मस्त झालेले, पाक छान मुरला गेला आहे त्याच्यामध्ये. परत झाकून दिलं मी. आता तिसरा दिवस झाला, परत उघडते, दाखवते तुम्हाला. आपल्याला आता आहे ना हे चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे, म्हणजे टाकून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. हे बघा हा तिसरा दिवस झाला. पूर्ण 2 दिवस त्यांना आहे ना मस्तपैकी असं मुरू द्यायचं आहे गुळाच्या पाणीमध्ये. आणि हे जे काही पाणी दिसतंय ना आता आपण याला निथळून घेऊ गाळणीमध्ये. आणि हे जे पाणी दिसतंय ना ते आपण रोज एक एक कप जरी पिलं ना तरी आपल्या शरीरासाठी खूप छान गुणकारी असतं. आणि नाही जर तुम्ही पिलं ना तर दुसरे आवडे घ्यायचे 1 किलो आणि ते ना याच्यामध्ये धुवून याच्यामध्ये उकडून घ्यायचे पूर्ण अख्खेच्या अख्खे आणि तसेच राहू द्यायचे, बाटलीमध्ये भरून द्यायचे. खूप छान लागतात तसे पण. जसं तुम्ही पाण्याने पिलं ना तर असं करायचं. मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे, या पाण्याचा मी काय उपयोग करते ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आता हे निथळून, आता ऊन नाही आहे, संध्याकाळ झालेली, तर मी आता सकाळी उन्हामध्ये टाकून देईल. आता मी इथं परातीमध्ये टाकून दिलेले आहे बघा. आणि आता ही परात मी ना फॅनखाली ठेवणार आहे रात्रभर, सकाळी उन्हामध्ये ठेवून देणार. सुकवून मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे दाखवणार आहे मी. जेव्हा हे सुकले जातील ना तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सुकून कसे होतात असं. बघा छानच मस्त गूळ पण मुरून गेलेला आहे आणि मस्त खायला पण असं चविष्ट झालेलं आहे. खूप छान लागतात असे खायला. तर चला, कशी वाटली आवड्याची रेसिपी मला नक्कीच सांगा. आता शेंगा पण घेतल्या होत्या मी, तर त्या म्हटलं चला शेंगा मस्तपैकी आता कढईमध्ये धुवून घेतल्या मी. हे बघा हे पूर्णपणे असं कढईमध्ये टाकून दिलेल्या होत्या, माती होती त्यांना मस्त मुरायला टाकून दिलेल्या होत्या कधीच्या. तेवढ्यात आवडे मस्त करून घेतले मी, काढून घेतले. नंतर मग आता बघा या शेंगा पण आपल्याला आहे ना एका टोपलीमध्ये काढून घ्यायचे. मस्त धुतल्या गेल्या त्या, माती खूप होती त्यांच्यामध्ये, मग धुवून घेतल्या मी. घाण असते ना त्यांच्यामध्ये. तर अशा प्रकारे ना सर्व काही शेंगा मी डालकीमध्ये काढून घेतलेल्या आहे.
आता हे पाणी आहे ना बाहेर झाडाला टाकून देईल मी. आणि हे नळा खाली परत धुवून घेते एकदा. हे बघा, मस्त स्वच्छ धुतल्या गेल्या. वाफलेल्या शेंगा आहे ना आमच्या घरात खूप आवडतात सगळ्यांनाच. तुरीच्या शेंगा पण आणि या शेंगा पण. आमच्या शेतात काही लावलेलं वगैरे नाही आहे, या विकतच्या घेतलेल्या आहे मी. हे बघा, अशा परत धुवून घेतल्या मी त्यांना. आता मी गॅस पेटून ना कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपल्याला आहे ना दोन वेळा करून वाफवून घ्यायचे आहे. आता मीठ टाकलेलं आहे मी इथं. दोन वेळा करून वाफवून घ्यायचे आहे, अर्ध्या अर्ध्या, एकदामध्ये नाही मावणार, कुकर माझा छोटा आहे त्यासाठी. आता पहिल्यांदा टाकते, नंतर दुसऱ्यांदा पण एक कुकर असा वाफवून घेणार आहे मी. काल पण असं ब्लॉग अपलोड करायला माझं जमलं नाही, शॉर्ट मिनी ब्लॉग टाकले मी तुम्हाला, ते बघा तुम्ही. तर म्हटलं चला आज ताई माझ्या वाट पाहत असतील, त्यासाठी तुम्हाला मिनी ब्लॉग टाकलेला आहे मी, तो बघा तुम्ही. आणि आजचा हा व्हिडिओ पण खूप लेट झालेला आहे ताईंनो, मला समजून घ्या. माझ्या गोड ताई खूप व्हिडिओची वाट बघतात. तर बघा आज नक्कीच बघा तुम्ही व्हिडिओ. थोडा लेट का होईना पण मी आज तुम्हाला टाकणारच आहे. तर नक्की बघा तुम्ही, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि असेच माझे व्हिडिओ रोज रोज बघा, मला सपोर्ट करा प्लीज ताई. आता मी इथं आहे ना कुकरचं झाकण लावून देणार आहे. ते उकडत उकडत ना मीठ सगळीकडे बरोबर पसरून जातं आणि आपल्या शेंगांना पूर्णपणे असं मीठ व्यवस्थित लागून जातं. तर बघा आता इथं कुकरचं झाकण लावते मी. हे शेंगा आहे ना सगळ्या अशा पसरून दिलेल्या आहे. कुकरचं झाकण इथं मी लावून दिलेलं आहे. आता 3 शिट्ट्या झाल्या की उतरून घ्यायचं. बघूया आपल्या आता 3 शिट्ट्या, 4 शिट्ट्या झालेल्या आहे. 4 शिट्ट्या होऊन गेल्या. तर आता डालकीमध्ये काढून घेते. शेंगा आपल्या छान वाफल्या गेल्या. परत अजून एक झाकण लावून घेते मी, एक कुकर, सॉरी. आता ना आपले दोघं कुकर मस्तपैकी वाफले गेले आणि डालकीमध्ये काढून घेतले. तर बघा आवडे झाले, शेंगा झाल्या, पीठ पण मस्त दळून ठेवलेले आहे. आता उद्या बिद्या शेव बनवूया. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग माझा कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना, लहान मोठ्यांना बाय बाय.